यवतमाळ Amravati महामार्गावर असलेल्या नेर शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर शिवकालीन रेणुका मातेचे देऊळ आहे. हे देऊळ अंदाजे 900 वर्षापूर्वीचे असल्याचे सांगण्यात आले. मंदिराचा परिसर हा वातानुकूलित असून या मंदिरात 2 गगनभेदी दीपस्तंभ आहे. पूर्वीच्या काळी या दीपस्तंभावर मोठा दिवा लावला जात असल्याची माहिती मिळाली. या दीपस्तंभावर होमहवनाच्या दिवशी दिवा लावला जातो असेही सांगण्यात आले. दिवा लावण्यासाठी या दीपस्तंभावर वरच्या भागावर जाण्यासाठी गोठट्याच्या पायऱ्या आहेत. रेणुका माते समोरच होमकुंड आहे. परिसरात लक्ष्मीनारायणासह इतर शिल्पाच्या मूर्ती आहे. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार त्या काळी पाली लोकांची वस्ती असायची, कारण त्याकालीन पाली समाजातील काही अवशेष मिळाले असल्याचा त्यांचा दावा आहे. तसेच रेणुका मातेच्या परिसरात असलेल्या मूर्तीची किंमत अंदाजे 1 लाखाच्या वर आहे असेही त्यांनी सांगितले. नेर शहराला परसोपंत म्हणतात. नेर शहरात परशुरामाचे वास्तव्य होते असे बोलले जाते. वडिलांच्या आदेशावरून परशुरामाने रेणुका मातेचे शिर उडवले. ते शिर रेणुकापूर या गावी पडले, त्यामुळे हे गाव रेणुकापूर या नावाने प्रसिद्ध आहे असेही सांगण्यात येते. पूर्वीच्या काळी रेणुका माते समोरील विहिरीतून स्वयंपाकासाठी मोठमोठी भांडी निघत असल्याचेही तेथील विश्वस्तांनी सांगितले. ही देवी नवसाला पावणारी असल्यामुळे या देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त येत असल्यामुळे नवरात्रात हा परिसर गजबजलेला दिसून येतो. रेणुका मातेचा परिसर मोठ्या प्रमाणात वाढलेला असल्यामुळे आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लग्नप्रसंग पार पडतात. या रेणुका मातेच्या मंदिराची देखरेख विश्वस्त भाकरे कुटुंब पार पाडतात. नवनाथ दरोई, Vidarbha News, Ner.